बिहार विधानसभेप्रमाणे राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील भाजपचा यश मिळवून भाजपच यश मिळवणार, अजिंक्य राणा पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. बिहार विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या यशाबद्दल मोहोळमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा जल्लोष, पेढे वाटून फटाके फोडून केला आनंद उत्सव साजरा. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित भाई शहा यांच्या कौशल्यपूर्ण कारकिर्दीमुळे भारताने संपूर्ण जगात प्रगतीची अलौकिक उंची प्राप्त केली आहे. त्यामुळे बिहार विधानसभा निवडणुकीसारखे भारतीय जनता पक्षाला देशातील विविध राज्यांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळत आहे. अशीच दैदिप्यमान यशाची घोडदौड येत्या काळात महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहील असा विश्वास भारतीय जनता पक्षाचे युवा नेते अजिंक्य राणा पाटील यांनी व्यक्त केलाय. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल भाजपाच्या मोहोळ शहर आणि तालुक्यातील पदाधिकारी यांनी मोहोळ नगर परिषदेसमोर फटाके फोडून गुलालाची उधळण करत पेढे वाटले आहे. यावेळी आनंद उत्सव आणि जल्लोष साजरा केला गेला. या प्रसंगी अजिंक्य राणा पाटील बोलत होते. यावेळी तालुकाध्यक्ष सतीश काळे म्हणाले की महाराष्ट्राच्या विकासात्मक जडणघडणीमध्ये मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचे मोठे योगदान आहे. याशिवाय महायुतीचे सर्वच विभागाचे मंत्री महोदयांनी अत्यंत कौतुकास्पद कामगिरी पार पाडल्यामुळे राज्यातील जनता निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील यश मिळवून देण्यासाठी पाठीशी खंबीरपणे मतदानाच्या रूपात राहील. एवढी ज्येष्ठ भाजप नेते शंकरनाना वाघमारे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन करत कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी अजिंक्य राणा पाटील यांच्यासह माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश चौरे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश राऊत, चिटणीस महेश सोवनी, तालुका अध्यक्ष सतीश काळे, मोहोळ निवडणूक प्रभारी सुशील भैया क्षीरसागर, प्रमोद डोके, अंकुश अवताडे, सागर लेंगरे, रुपेश धोत्रे, गौतम क्षीरसागर, तानाजी मेजर माने, प्रशांत गाढवे, द्रोणा लेंगरे, विशाल पवार, द्रोणाचार्य लेंगरे, तुळजाराम धोत्रे, संतोष धोत्रे, संतोष सोलंकर, नवनाथ गाढवे, विश्वराज भोसले, विनोद माने, सुनील गाढवे, अविनाजी पांढरे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुजीब मुजावर, छगन अष्टूळ, बिलालभाई शेख, गणेश झाडे, विनोद देशपांडे, संतोष धोत्रे आदी सर्व मोहोळ तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेलचे प्रमुख, सर्व अध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जे निकाल समोर आलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह वाढवणारे आहेत.
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी जगात एक नंबरची पार्टी म्हणून अलीकडल्या काळामध्ये काम करताना आपण पाहतोय आणि देशामध्ये क्रमांक एक वर भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी सर्व क्षेत्रामध्ये निवडून येताना आपण पाहतोय. त्याच्यावरती आज या निकालानंतर शिक्कामोर्तब झालेला आहे. खरं म्हणजे आपल्या राज्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या निवडणुकीला आपण सामोरं जातोय आणि या काळामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा उत्साह हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. महाराष्ट्रात देखील, सोलापूर जिल्ह्यात देखील नव्हे, आपल्या मोहोळमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर आगामी काळामध्ये चांगले दिवस आपण सर्वजण पाहणार आहोत. एक मोठं यश या ठिकाणी या निवडणुकामध्ये, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद, नगरपंचायत या निवडणुकीमध्ये आपण मिळवू अशा प्रकारचा आत्मविश्वास या निमित्तानं आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी प्रचंड मोठं यश भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा देशातील क्रमांक एकचा पक्ष म्हणून गेली अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी पुढे येतोय, ते आपण सर्वजण पाहतोय. आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ग्रामपंचायत पासून नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर आज बिहारचा निकाल आलेला आहे. बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागापैकी जवळपास दोनशे दोन जागा ह्या एनडीएला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि एकट्या भारतीय जनता पार्टीला एक्क्याण्णव ब्याण्णव जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि मग हे जे चित्र आज आपण सर्वजण या ठिकाणी पाहतोय हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं मनोबल वाढवणारं अशा प्रकारचं चित्र आहे आणि म्हणून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. आगामी काळामध्ये या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष कमळ चिन्हावर या ठिकाणी निवडणुका लढतोय आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये यश मिळेल अशा प्रकारचा आशावाद आम्हा सर्वांना आहे. खरं म्हणजे या तालुक्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीची समीकरणं बदललेली आहेत. देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावरती विश्वास ठेवून या तालुक्यातील माजी आमदार राजन मालक पाटील अनगरकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या असंख्य सहकार्याच्या सोबत प्रवेश केलेला आहे आणि म्हणून या सोलापूर लोकसभा क्षेत्रामध्ये अनेक मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या तालुक्याचे माजी आमदार यशवंत माने यांचाही प्रवेश या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कमळ चिन्हावर या ठिकाणी अनेक निवडणुकीमध्ये यश मिळेल अशा प्रकारचं चित्र आपण सर्वजण पाहतोय. राजन मालकांच्या प्रवेशामुळे, यशवंत त्यांच्या प्रवेशामुळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये केलेल्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भक्कम झालेली आहे. आणि हे जे वातावरण भारतीय जनता पार्टीचं आहे ते वातावरण या तालुक्यामध्ये देखील आगामी काळामध्ये यश मिळवून देईल याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाहीये. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुका तर आता नॉमिनेशन सुरू आहे. अनगर नगरपालिका बिनविरोध होण्याच्या मार्गावरती आहे आणि मोहोळ नगरपालिकेमध्ये देखील भारतीय जनता पार्टी अतिशय तगडी फाईट देते आणि मोहोळचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल अशा प्रकारचं चित्र या निवडणुकीच्या नंतर आपणा सर्वांना दिसेल. आणि म्हणून बिहारच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर या परिसरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल हे अतिशय चांगलं उंचावलेलं आहे आणि म्हणून आम्हा सर्वांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आनंद झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज खरं तर दुपारीच आम्ही मोहोळमध्ये जल्लोष केलेला आहे, पण आपल्या गावामध्ये सुद्धा सौंदाण्यामध्ये जल्लोष व्हावा म्हणून या ठिकाणी सगळे कार्यकर्ते एकत्रित जमलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी लाडू भरवून या ठिकाणी आम्ही आनंद साजरा करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. प्रथमतः मी बिहारमध्ये जे विधानसभेचे निवडणूक झाले त्याबद्दल मी प्रथमतः बिहारचे सर्व बांधवांना मी मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की देशाचे नेते, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहारमध्ये निवडणूक झाली आणि निवडणूक होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आणि बहुमत मिळत असताना नेतृत्व मान्य केलं. आज संबंध हिंदुस्थानामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं नेतृत्व प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे, कारण देशहित हे जोपासणारं नेतृत्व आहे, प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणारं नेतृत्व आहे. म्हणून करता आज खऱ्या अर्थानं बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे यश मिळालं भारतीय जनता पक्षाला ते केवळ आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामुळं. आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी प्रचार प्रमुख होते, प्रचारामध्ये सामील होते तिथं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी त्या बिहारमध्ये आपले आमदार भाजप भाजपचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने सुद्धा नरेंद्र नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध बिहारमध्ये जो काय उत्साह आणि आज जे आमच्या महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हा उत्साह साजरा होतोय. ह्याच्या मागचं कारण असं आहे की जे आज नरेंद्रभाई मोदी साहेबांनी पूर्ण भारतामध्ये जे कामं केलेत, आज खऱ्या अर्थाने लाडकी बहीण योजना जी आहे ती खरी योजना हे नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्या ठिकाणी आणली. आज बिहारमध्ये प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी मदत होते, बिहारमध्ये प्रत्येक बांधवाला मदत होते. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेतकरी बांधव असेल, भगिनी असेल, भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज शेतकरी माझा सुजलाम सुफलाम होताना दिसतोय. मी देवाभाऊंचा सुद्धा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण सुद्धा त्या ठिकाणी मोठी ताकद लावली. ताकद लावल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले काही बिहारी वर्ग बिहारला जाऊन त्यांनी आपलं मतदान त्या ठिकाणी केलं आणि म्हणून करता आज बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकीकडे बघितलं जातं, एकीकडे भाजपावर टीका केली जाते, मोदी साहेबांवर टीका केली जाते, परंतु जे सामान्य जनता आहे ती सामान्य जनता हे मोदी साहेबांच्या आणि देवेंद्र भाऊंच्या पाठीमागं आहे. हे आज बिहारचे इलेक्शन त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवलं त्याबद्दल मोहोळ जनता पार्टीने आम्ही इथं जल्लोष साजरा करतोय. या बिहारच्या निवडणुकीमध्ये आता यांनी सांगितल्याप्रमाणे अजिंक्य पाटीलने खरंच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व मान्य करून या संपूर्ण भारत देशात भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलं. त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत अंत्योदय म्हणजे शेवटच्या लास्ट शेवट माणसापर्यंत प्रत्येक योजना या सर्वसामान्य जनतेला दिल्यामुळं प्रत्येक वर्ग असेल, प्रत्येक जाती धर्माचे लोक असतील, यांना बरोबर घेऊन प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि परत स्वतः आपण या हेतूने काम करून भारतीय जनता पार्टी गेल्या अकरा वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशात असेल, हे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि आज हे प्रत्येक राज्यात, देशात तर आहेच, पण प्रत्येक राज्यात आज त्याचं फलित आज बिहारमध्ये मिळालेलं आहे आणि घवघवीत यश मिळालं. त्याबद्दल आम्ही बिहारच्या जनतेचं आणि तेथील सर्व नेते मंडळीचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचा अभिनंदन पण करतो की बऱ्याच लोकांनी बिहारमध्ये परिस्थिती बिकट आहे किंवा येणार नाही अशी बोलत होते, परंतु त्यांचा एवढं घवघवीत यश मिळेल की त्यांनाही माहीत नव्हतं ना आम्हालाही नव्हतं, एवढं यश मिळालेलं आहे. आणि ही परिस्थिती आता ही घोडदौड भारतीय जनता पार्टीचे दिल्लीपासून गल्लीपर्यंत इथून पुढे राहणार आहे आणि पूर्ण देशात आपल्या भारतीय जनता पार्टी हे कमळ चिन्ह प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचून
पार्टी मोहोळ शहर तालुक्याच्या वतीनं आज नगर परिषद समोर आम्ही बिहारचा जो निकाल लागला आणि जे भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाला यश मिळालं त्याबद्दल आम्ही जल्लोष आज इथं आयोजित केला आहे. प्रथम मी बिहारच्या जनतेचं आभार मानतो. त्या जनतेनं पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावर, बाकी कुठलेही फेक नेरेटिव्हचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावर परत एकदा भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाची सत्ता तिथं स्थापन केली. या जल्लोषात मी सर्व आमच्या पदाधिकारी, इथल्या सर्व काम करणाऱ्या तिथल्या प्रदेशाचे पदाधिकारी यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. त्याचसोबत आज या आनंदात या बा महाराष्ट्रात महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः सक्रिय असून पूर्ण जागोजागी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जल्लोष आम्ही करत आहोत. या घोडदौडची यशाची घोडदौड बिहारपासून सुरू झाली आहे, ती आपल्या मोहोळ नगर परिषदेपर्यंत येऊन थांबणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मोहोळ नगर परिषदवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब, त्यासोबत पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, आपले जे जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब आणि आत्ताच त्यांचा नुकताच प्रवेश झाला आहे असे माजी आमदार माननीय राजनजी पाटील साहेब, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष सतीश आप्पा काळे, आपले सरचिटणीस, या सर्व आपण पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जो बिहारचा निकाल लागला आहे त्याचप्रमाणे मोहोळ मोहोळ तालुक्यातही आपण सर्वजण मिळून काम करून एक आम्ही निकाल लावणार आहोत. आणि गे गेल्या मिटिंगमध्येच माननीय राजनजी पाटील साहेबांनी एक उद्गार काढले होते, ते आवर्जून मला इथं बोलावं असं वाटतंय की मोहोळ तालुक्यातील सहाच्या सहा जिल्हा परिषद, बाराच्या बारा पंचायत समिती आणि मोहोळमधल्या वीसचे वीस नगरसेवक, नगराध्यक्ष सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील असा विश्वास एक आज आम्हाला निर्माण झाला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी
नगरपंचायत अनगरची बिनविरोध करतो हे बी बोलले होते.
आणि त्याचसोबत त्याचसोबत अनगरची नगरपंचायती बिनविरोध करू करतो म्हटले होते, त्याप्रमाणे तेही बिनविरोध होणार आहे. दोन दिवसात अजून त्याचाही जल्लोष आम्ही मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये करणार आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.